नमस्कार मंडळी, आज आपण आहोत पुणे येथील V V I P guest house येथे आणि आपल्यासोबत आहेत शिक्षणतज्ज्ञ, गणिततज्ज्ञ आणि दोन विद्यापीठाचे माजी कुलगुरू, नांदेड विद्यापीठ आणि लखनौ विद्यापीठ, तसेच मागासवर्गीय आयोगाचे माजी सदस्य आणि एक सामाजिक जाण असणारे, अभ्यास असणारे व्यक्तिमत्व म्हणजे कुलगुरू डॉक्टर सर्जेराव निमसे सर. तर आज आपला विषय आहे आरक्षण संदर्भात. सध्या महाराष्ट्रामध्ये आरक्षण हा मुद्दा खूप प्रचंड गाजलेला आहे, तो गाजत आहे. मराठा आरक्षणाची मागणी होत आहे. तर या मुद्द्याकडे तुम्ही आरक्षण म्हणून कसं पाहता की आरक्षण संपलं पाहिजे की आरक्षण सर्वांना समान मिळालं पाहिजे?
खरं म्हणजे मी आयोगावर काम केल्यामुळे याचा समग्र अभ्यास केला आहे. आयोगाचा रिपोर्ट जो आम्ही एक हजार पानांचा लिहिला होता गायकवाड आयोगांचा, त्याचा माझाही सहभाग होता. आणि आज परिस्थिती अशी आहे, सर्वांना कळतं पण ते कळलं असं सांगत नाहीत सर्व राजकारणी. कारण काय की मागणी ओबीसीमधनं द्यावी, कारण ओबीसीमधनंच मराठ्यांना आरक्षण ते टिकेल, अन्यथा टिकणार नाही. परंतु कोणत्याही राजकीय पक्षाची ओबीसीमधनं आरक्षण देण्याची इच्छा नाही आहे किंवा त्यांची ते करू शकत नाही. म्हणजे एका बाजूला म्हणायचं की ओबीसीनं दिलं पाहिजे आणि दुसऱ्या बाजूला म्हणायचं की ओबीसीला धक्का न लावता दिलं पाहिजे. दोन्ही एकमेकाची विरुद्ध गोष्ट आहे, कसं शक्य आहे? ते होणारच नाही आहे. यातनं फक्त काही लोक बदनाम होतील, काही लोकांचं राजकीय नुकसान होईल, काहींचा राजकीय फायदा होईल, पण समाजाचा आणि राष्ट्राचा किंवा राज्याचा यातनं काहीही फायदा होणार नाही. मला तर वाटतं की आता अशी वेळ आलेली आहे की आपण सर्व आरक्षण म्हणजे काय, जे वीक आहेत, जे सबल लोकांबरोबर स्पर्धा करू शकत नाही त्यांना हात देऊन त्यांना पुढे आणणे. आता आजच्या घडीला सर्वात वीक कोण आहे? सर्वात वीक हा गरीब, आर्थिकदृष्ट्या जो गरीब आहे तो आहे. तर काळाच्या युगामध्ये आपण आर्थिकदृष्ट्या मागासलेल्या लोकांनाच आरक्षण दिलं पाहिजे असं माझं मत आहे. याचा पायंडा एकोणीसशे साठ साली त्यावेळेचे महाराष्ट्र शिल्पकार आणि पहिले मुख्यमंत्री महाराष्ट्राचे यशवंतराव चव्हाण यांनी घालून दिला आहे. त्यांनी एकोणीसशे साठ साली कोणत्याही जाती जाती यादीचा हातात न घेता सर्वांसाठीच फ्री एज्युकेशन म्हणजे इकॉनॉमिकली बॅकवर्ड क्लास, आर्थिकदृष्ट्या मागासलेल्या लोकांना फ्री पूर्ण शिक्षण हे सर्वांना देऊन टाकलं. त्यावेळेस जातीच्या याद्या होत्या, पण त्यांनी त्याकडे दुर्लक्ष केलं आणि हे सर्वांना खुलं केलं. तोच अप्रोच आता करण्याची गरज आहे. आज आपल्याला त्याच लाईनवर थिंकिंग करून यशवंतराव चव्हाणांच्या की आपण जे ठराविक उत्पन्नाचे खालचे लोक आहेत त्यांनाच फक्त आपण आरक्षण दिलं पाहिजे, बाकीच्यांना आरक्षण नको. जे सबल आहेत, जे स्पर्धा करू शकतात त्यांना आरक्षण नको. आपण जर प्रत्यक्ष पाहिलं, आता वेळ नाही आपल्याला सांगायला, अनेक ठिकाणी एखाद्या जातीय घट घट घटक असेल त्यांचं आरक्षण हे त्यातील सबल घटकच घेतो आणि त्यातले जे वीक घटक आहेत ते तसेच मागे पडतात, त्यांना आरक्षणाचा फायदा होत नाही. म्हणून आपल्याला म्हणूनच परवा सुप्रीम कोर्टाने एक निर्णय देताना सब कॅटेगरायझेशनबद्दल निर्णय दिला, त्यावेळेस उल्लेख केलेला आहे की एस सी आणि एस टी सुद्धा क्रिमी लेअर क्रिमी लेअर असला पाहिजे. हा उल्लेख सतत दोन हजार दोन पासून सुप्रीम कोर्टात होत आहे, परंतु केंद्र शासन त्याला डेअरिंग करत नाही. मला वाटतं की हे बारीक मुद्दा झाला. सर्वच आरक्षण हे जातीच्या आधारे न करता आर्थिक निकषाच्या आधारे केलं तर काळाच्या ओघामध्ये आपला देश एक होईल, गरिबी आणि श्रीमंतीतलं अंतर कमी होईल आणि खऱ्या अर्थाने भारत हा जगद्गुरू होईल आणि एक समर्थ राष्ट्र होईल. आपल्या दोन हजार सत्तेचाळीस साली तर चायनाबरोबर तुलना करायची असेल तर आपला देश हा निम्म्या जातीमध्ये धर्मामध्ये वाटलेला असेल तर आपण दोन हजार सत्तेचाळीसला चायनापर्यंत पोहोचू शकत नाही. आपल्याला खरा प्रश्न आहे आर्थिक विकास करण्याचा हा खरा प्रश्न आहे आणि त्यासाठी आपल्याला गरीब आणि श्रीमंत यातली दरी कमी करायला पाहिजे. म्हणून आपण गरिबांना मदतीचा हात आरक्षणाद्वारे दिला पाहिजे.
महामानव घटनाकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी विचार मांडला होता की घटनेनंतर दहा वर्षानंतर आर आरक्षण संपुष्टात आणलं पाहिजे. तर या मुद्द्याकडं तुमचं बघण्याचा दृष्टिकोन काय आहे?
नाही, तो जो मुद्दा आहे दहा वर्षाकरता आरक्षण हा फक्त लोकप्रतिनिधीसाठी होता. असेंब्ली आणि पार्लमेंटमध्ये हे फक्त दोन इलेक्शन पुरतं मर्यादित असलं पाहिजे, पण काळाच्या ओघात ते वाढत गेलं आणि आता एकोणीसशे दोन हजार तीस पर्यंत आरक्षण झालंय ते. आपला जे जातीच्या आधारे जे आरक्षण आहे नोकऱ्यातलं किंवा शिक्षणातलं त्याला मर्यादा नव्हती. त्यात फक्त एकच सांगितलं होतं की आरक्षण त्यांचं जे एक भाषण आहे तीस नोव्हेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली राज्यघटना समितीसमोर, ते अत्यंत महत्त्वाचं भाषण आहे. त्या भाषणाचा मतितार्थ असा आहे की आरक्षण हे दुर्बल घटकांना असलं पाहिजे आणि दुर्बल घटक आपल्या एक जातीच्या आधारे पण आहेत, पण आर्थिक दृष्ट्या पण आहेत. त्या काळात जातीच्या आधारे खूप होते, अस्पृश्य होते, वन्य वन्य जाती होत्या, हे बऱ्याच गोष्टी होत्या. आता दुर्बल घटकांना आरक्षण दिलं पाहिजे. आणि त्यांनी एक म्हटलं होतं की तीस टक्क्यापर्यंत ठीक आहे आणि ते सुद्धा तीस टक्क्यातील लोक जेव्हा स्पर्धा करू शकतील, करायला लागले तर त्यांचं आरक्षण सुद्धा गेलं पाहिजे असं त्यांनी स्पष्ट म्हटलं पाहिजे. थोडक्यामध्ये आरक्षण हा मुद्दा सबलीकरणाचा आहे. ॲज सून ॲज तो घटक स्पर्धा करू लागलाय, याचा अर्थ लोकसंख्येच्या प्रमाणात नोकऱ्या नव्हे, परंतु किमान प्रत्येक ठिकाणी तो दिसू लागला, स्पर्धा करू लागला तर आरक्षण हे थांबलंच पाहिजे. आणि त्या दृष्टिकोनातून जातीय गणना न करता कोणते घटक जाती किंवा कोणते हे आपल्या स्पर्धेमध्ये टिकत नाही त्यांच्यापुरतंच मदत आरक्षण आरक्षण सुरक्षित करावे. आणि माझ्या मते सध्या जे आर्थिकदृष्ट्या हे दुर्बल आहेत तेच आजच्या स्पर्धेमध्ये टिकत नाही आणि तेव्हा आपण आरक्षण हे फक्त दुर्बल घटकाकरताच मर्यादित असू द्यावं, ते कोणत्या जातीचं असू कोणत्याही धर्माचं असू.
तर सर, आजची जी आपली भारतीय शिक्षण व्यवस्था आहे त्याच्यामध्ये जे आरक्षण आहे ते कसं आहे आणि त्यात काय बदल व्हावा असं तुम्हाला वाटतं?
खरं म्हणजे आजचे जे जातीय आधारे आरक्षण आहे, अनेक असे उदाहरणं आहेत की I S अधिकारी, हायकोर्ट जज त्यांच्या मुलांना जातीच्या आधारे आरक्षण मिळतं आणि गरिबीतला गरीब शेतकऱ्याचा मुलगा, मजुराचा मुलगा, त्याला कदाचित वीस ते तीस टक्के मार्क त्या मुलापेक्षा जास्त असतील त्याला ॲडमिशन मिळत नाही. हा सरळ सरळ अन्याय आहे. कारण जे कोणी हे सबल आहेत, केवळ त्यांची जात पूर्वी ठराविक असेल म्हणून त्यांना आरक्षण द्यायचं आणि जो कोणी खरंच दुर्बल आहे, त्याची गुणवत्ता आहे परंतु तो स्पर्धा करू शकत नाही, त्याला आरक्षण नाही आहे, हे सरळ सरळ अन्यायकारक व्यवस्था आहे, ते संपली पाहिजे. आणि शिक्षणात सुद्धा आणि नोकऱ्यात सुद्धा फक्त आर्थिक दुर्बल घटकांनाच, जे स्पर्धा करू शकत नाही अशा घटकांनाच आरक्षण ठेवलं पाहिजे, अन्यथा बाकी सर्वांना हे खुलं असलं पाहिजे. आणि जर आपण मराठा जातीपुरता विचार केला, मी मराठा जातीपुरता न्यारो विचार करायच्या विरुद्ध आहे, पण मराठा जातीपुरता विरोध केला तर माझा अनुभव असा आहे, आकडेवारी जर आपण सर्व पाहिली तर जास्तीत जास्त ओपन जागा असतील तर मराठा समाजाला अधिक न्याय मिळू शकेल. तर मराठा समाजाने सुद्धा अशी मागणी केली पाहिजे की जास्तीत जास्त ओपन जागा कशा असू शकतील. काही जागा आपल्याला सुरक्षित ठेवाव्या लागतील, पण कोणासाठी, जे डिझर्व करतात अशाच समाज घटकासाठी जागा रिझर्व केल्या पाहिजे, बाकी ज्या ओपन कॉम्पिटिशनमध्ये झाले पाहिजे. आंबेडकरांनी मी मगा उल्लेख केलेल्या भाषणात म्हटलं की आपल्याला जर जगात मोठं राष्ट्रवाद असेल तर आपण स्पर्धा करायचं शिकलं पाहिजे, आणि स्पर्धा करायचं नुसतं एक जात नाही तर सर्व समाजाने स्पर्धा करायचं शिकलं पाहिजे. त्यासाठी आपल्याला काळाच्या युगामध्ये आरक्षण टप्प्याटप्प्याने बंदच केलं पाहिजे.
तर सध्या महाराष्ट्रात जो मुद्दा भडकलाय आरक्षणाचा तो म्हणजे मराठा आरक्षण सर. तर या आरक्षणामध्ये जी मागणी होती ती ओबीसी मधून आरक्षण पाहिजे, तर ते देता येईल का आणि देता येईल तर ते कसं देता येईल?
खरं म्हणजे आमच्या आयोगाने जो रिपोर्ट दिला होता त्यानुसार मराठा समाज हा सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागासला असं दाखवलं होतं आणि त्या आधारे आम्ही आर्टिकल पंधरा आणि सोळाच्या साह्याने नोकरीमध्ये आणि शिक्षणामध्ये मराठ्यांना आरक्षण असं म्हटलं होतं आणि ते आरक्षण ओबीसीमधलं होतं, नाव त्याला एस सी बी सी दिलं होतं, पण ते ओबीसीमधलंच होतं खरं. पण पाच जुलै दोन हजार एकवीसच्या निर्णयामध्ये सुप्रीम कोर्टाने मराठा समाज हा मागास नसल्यामुळे आमचं आरक्षण ते रद्द झालं. आता परत महाराष्ट्र शासनाने आयोग नेमून नव्याने त्यांच्यामार्फत सिद्ध केलं आहे की मराठा समाज हा सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागासला आहे, त्याला परत चॅलेंज होईल सुप्रीम कोर्टात. परंतु मराठा समाजला कुणबी म्हणून सुद्धा आरक्षण कधी मिळेल हे दोन गोष्टी येतात. एक नंबर एक, ते कुणबी हे त्याचं रेकॉर्ड जुनं असलं पाहिजे, आणि दुसरं असं की आजच्या गती आजच्या घट घटकेला तो सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागासला असला तरच आपल्या त्या त्या गटामध्ये टाकता येईल. पण अशी परिस्थिती अशी आहे की जे लोक मागणी करतात, जे राज्य करतात, सर्वच पक्ष, त्याला कोणताही पक्ष अपवाद नाही की मराठ्यांना आरक्षण मिळालंच पाहिजे आणि ते टिकाऊ मिळालं पाहिजे. टिकाऊ आरक्षण फक्त ओबीसीतनंच मिळू शकतं आणि ओबीसीमध्ये द्यायला कोणताच राजकीय पक्ष तयार नाही. म्हणजे जी मागणी करतात ते एक्झॅक्टली त्याच्या विरुद्ध ते वागतात, पण सकाळी एक बोलतात, दुपारी वेगळं बोलतात. समाज त्यामुळं गडबडलेला आहे. अनेक लोकांना असं वाटतं की आपल्या समाजाची ताकद एकत्र आली तर आपण काही करू शकतो, पण तसं नसतं. शेवटी देश हा राज्यघटनेप्रमाणे चालतो आणि राज्यघटनेचा अर्थ लावायचा अधिकार फक्त सुप्रीम कोर्टाला असतो. तर आपल्या दड आपल्याला दडपण आणून केवळ हा प्रश्न सुटणार नाही. तर मी आधी म्हटल्याप्रमाणे सर्व प्रश्नाचं उत्तर एकच आहे की आर्थिक निकषाच्या आधारे आरक्षण व्यवस्था सुरू करणे.
आजच्या ज्या होत आहे त्या आरक्षणाच्या मागणीवर त्याच्यामुळं समाजा समाजात तेढ निर्माण होईल का, काय वाटतं?
निश्चितपणे होईल, पण ती इतकी खोलवर नसेल. जे लोक राजकीय दृष्ट्या जागरूक आहेत त्यांचे ते निर्माण होईल. सामान्य जनतेला त्यात त्यात तोपर्यंत ती जाणार नाही. आणि कारण नसताना ओबीसी अगेन्स्ट मराठा हे कारण नसताना निर्माण केलेलं वादळ आहे.
तर सर, अनेक नेते म्हणतात की आपण एकत्र येऊन एक दबाव गट तयार करून मराठा आरक्षणाचा जो प्रश्न आहे तो आपण केंद्राकडे नेऊन त्यांच्याकडून तो करून घेऊ. तर तुम्ही याच्याकडे कसं पाहता की तिथून ते खरंच केंद्र सरकार याच्यात इन्व्हॉल्व्ह होऊन ते आरक्षण देईल का?
खरं मी आधी म्हटल्याप्रमाणे आरक्षण हे फक्त आपल्याला ओबीसी मधनं टिकाऊ मिळू शकतं. हा जो S C B C class तयार केला आहे तो एका जातीचा क्लास कधीच होऊ शकत नाही. क्लासमध्ये अनेक जाती असतात. तेव्हा याला परत मागच्या वेळेस जसं दोन हजार एकवीसला सुप्रीम कोर्टाने ते बेकायदेशीर ठरवलं, ते नव्वद दहा टक्के आरक्षण सुद्धा तसं होण्याची शक्यता आहे. तसं होऊ नये माझी अपेक्षा आहे, पण तसं होण्याची शक्यता आहे. तर काहींचं असं म्हणणं आहे की टिकाऊ आरक्षण देण्यासाठी सध्याच्या गव्हर्नमेंट दबाव आणण्यासाठी विरोधी पक्ष असं दाखवतात की आम्ही तयार आहोत आणि आपण सर्वांनी मिळून केंद्रावर दडपण आणू. पण केंद्रावर जरी दडपण आणलं तर अंतिमतः फॅक्ट्स काही बदलत नाही. कारण ते जर आपण ओबीसीमध्ये टाकून ओबीसीची मर्यादा जर वाढवली तर ती पन्नास टक्क्याच्या पुढे जाईल आणि पन्नास टक्क्याच्या पुढचं आरक्षण कोणत्या परिस्थितीत सुप्रीम कोर्ट मान्य करणार नाही. दोन हजार एकवीसच्या निर्णयात तेच दाखवलं गेलं, पन्नास टक्क्याची मर्यादा ओलांडू नये असे निर्णय अनेक येतात सुप्रीम कोर्टाचे. अगदी अलीकडे बिहार सरकारने नितीश कुमारने जी जाती निहाय जनगणना केली त्याच्या आधारे पन्नास आरक्षण चौसष्ट टक्क्यांनी केलं, ते हायकोर्टाने रद्द केलं. राज्य सरकार केंद्र सुप्रीम कोर्टात गेलं, सुप्रीम कोर्टाने सुद्धा बिहार राज्याचं आरक्षण रद्द केलं, परत त्यांना पन्नास टक्के आणावं लागलं. तर हे आपलं ज्वलंत उदाहरण असताच असताना आपण हे जो बायपास काढतो की चला आपण केंद्राकडे जाऊ, म्हणजे तुम्ही तुमची जबाबदारी टाळता, तुम्ही आपसातलं मिनिंगफुल डिस्कशन करण्याऐवजी केंद्रावर काहीतरी ठपका ठेवायचा आणि ते करत नाही म्हणून हे होत नाही, असं सामान्य जनतेची सामान्य जनतेची दिशाभूल करायची असं मला वाटतं. यात काही अर्थ नाही. मी सांगतो की आपण पन्नास टक्क्यापर्यंत आधीच गेलो आणि ज्यावेळेस मराठा ओबीसीमध्ये जाणं शक्य होतं त्यावेळेस आपण ओबीसीमध्ये टाकला नाही. आता तो इतिहास झाला, त्याला दुरुस्ती करणं शक्य नाही. म्हणून एकच उपाय मराठा हिताचा की आर्थिकदृष्ट्या आर्थिक निकषावर आरक्षण करणे. अनेक मराठा कुटुंब जे आहेत शेतमजूर कष्टकरी त्यांना त्याचा लाभ होईल.
सर, तुमच्या म्हणण्यानुसार आहे की सुप्रीम कोर्ट पन्नास टक्क्याच्या पुढं मान्यता देत नाही, मग तामिळनाडू राज्यामध्ये जे आरक्षण आहे तर ते ते कसं काय सक्सेस झालं?
तामिळनाडू राज्यामध्ये परिस्थिती जरा वेगळी आहे. एक तिथे तर जवळजवळ नव्वद टक्के क्लास हा एस सी एस टी आणि ओबीसीमध्ये येतो, दहा टक्केच फक्त ओपनमध्ये राहतो आणि नव्वद टक्के जनतेला साधारणतः अडुसष्ट टक्के आरक्षण आहे. परंतु तिथेही केस कोर्टात, सुप्रीम कोर्टात पेंडिंग आहे. सुप्रीम कोर्ट ते केस हातात घेत नाही. आता त्यांचं जे आरक्षण धोरण आहे ते इयर टू इयर आहे, म्हणजे प्रत्येक वर्षी ते नव्याने जाहीर करतात. आणि काही ठिकाणी ज्या ठिकाणी शक्य आहे की ज्या ठिकाणी जादा आरक्षणामुळे जागा कमी झाल्या तर जागा वाढवून ते ॲडजस्ट करतात. परंतु ते काही परमनंट फीचर नाही आहे, तो कायमस्वरूपाचा कायदा झालेला नाही की अडुसष्ट टक्के आरक्षण दरवर्षी अडुसष्ट टक्के देण्याचा ते निर्णय मार्गाने प्रयत्न करतात आणि दरवर्षी सुप्रीम कोर्टात सादर करतात. ते परमनंट आरक्षण दिले गेलेलं नाहीये. ती केस कोर्टात पेंडिंग आहे.
हा सर, मराठा समाज जर कुणबी आहे आणि कुणबी समाज ओबीसी मध्ये येतो, पण आता पन्नास टक्केची मर्यादा पूर्ण झाली, तर मग या समाजाचा जो जो जी आर निघाला एकोणीसशे चौऱ्याण्णवचा, तर नेमका तो जी आर काय होता आणि कशा पद्धतीने हे आरक्षण पूर्णपणे झालं आणि मराठा ह्याच्यापासून वंचित कसा राहिला, तर याच्याकडे तुम्ही कसं पाहता?
खरं म्हणजे एकोणीसशे मार्च एकोणीसशे चौऱ्याण्णव पर्यंत एस सी एस टीचं वीस टक्के आणि एन टी ज्याला आज म्हणतो आपण त्यांचं अकरा टक्के, भटक्या जाती भटक्या व विमुक्त जाती जमाती असं एकतीस टक्के आरक्षण होतं. नंतर मंडल आयोगाने ओबीसीना आरक्षण दिलं आणि एकूण आरक्षण मर्यादा सुप्रीम कोर्टाने एका निवाड्यात पन्नास टक्क्यापर्यंत असू शकते अशी केली असं सांगितलं. तर सुप्रीम कोर्टाच्या निवाड्याचा आधार घेऊन आणि आपल्याकडे एकोणीस टक्क्याची स्पेस असल्यामुळे आपण इतर ओबीसी जातींना ज्या मंडल आयोगाच्या यादीत होत्या त्यांना आपण एक एकदम एका जी आरने एकोणीस टक्के आरक्षण वाढलं मार्च दोन एकोणीसशे चौऱ्याण्णवला. पण त्यावेळेस मराठा समाजांनी मागणी केली नाही. मराठा समाज नेते मागे राहिले, त्यांना त्यावेळेस आरक्षित हो आरक्षणामध्ये जाणं कदाचित कमीपणाचं वाटत असेल. त्याच वेळेस जर आजचं जे आंदोलन आहे ते एकोणीसशे चौऱ्याण्णव झालं असतं, ज्यावेळेस आरक्षण वाढलं गेलं ओबीसीचं त्यावेळेस जर मागणी केली असती तर कदाचित ते करणं शक्य होतं. पण आता डबा पक फुल भरला आहे, त्या डब्यामध्ये प्रवेशाला जागा नाही, तरी आमचा हक्क आहे म्हणून प्रवेश कसं देता येईल त्याला?
बरोबर बरोबर.
हां,
सर, आता जो राजकारणाला जातीय रंग जो आणलेला आहे, येणारी आगामी विधानसभेला टार्गेट करून आरक्षणाची मागणी जोर धरू लागली. जरांगे पाटील महाराष्ट्रातून आरक्षणासाठी उपोषणाला बसतायत, तर हाके सुद्धा ओबीसी आरक्षणाच्या संरक्षणार्थ उपोषणाला बसलेले आहेत. तर कुठंतरी हा राज जातीय रंग वाढत चाललाय राजकारणाला आणि याचा येणाऱ्या आगामी विधानसभेला काय परिणाम होऊ शकतो असं तुम्हाला वाटतं?
खरं म्हणजे मागच्या इलेक्शन सुद्धा ओबीसी आरक्षण होतं, तेव्हा ओबीसीच्या मागणीने जास्त काही फरक पडणार नाही. पण मराठा समाजाची मागणी आहे की आरक्षण द्या आणि ते देण्यात आत्ता तरी मला शक्य होत नाही ओबीसीमधनं देणं, कारण कोणताच राजकीय पक्ष त्याला तयार नाही आहे ओबीसीमधनं आरक्षण. सध्याचं आरक्षण कमी करून त्या ठिकाणी मराठांना आरक्षण देण्याला कोणताही राजकीय पक्ष छोटा मोठा महाराष्ट्रातला तयार नाही आहे, तेव्हा ते शक्य वाटत नाही, कारण ते तयारच नाही कोणी त्यासाठी. तर अशा परिस्थितीमध्ये जे मी वर्तमानपत्रात वाचतो की आंदोलन मराठा आंदोलन करणारी मंडळी म्हणतात आम्ही दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा लढू, आता ते किती लढतील हा त्यांचा प्रश्न आहे आणि नंतर काळ सांगेल. पण जर जास्त जागा त्यांनी लढवल्या तर मला वाटतं ते कोणती मतं घेतील, जे सध्याच्या सरकार विरुद्ध मतं आहेत, महायुतीचे विरुद्ध मतं आहेत, तेच मतं ते घेतील. यांनी जागा न लढवल्या ते मतं महाविकास आघाडीला पडतील. म्हणजे थोडक्यामध्ये गणित असं आहे की जर आंदोलकांनी जागा लढवल्या तर ते मतं फक्त महाविकास आघाडीचीच कमी होतील आणि त्यात महाविकास आघाडीला तोटा होईल. राज्यातली अशी परिस्थिती आजची अशी आहे की सरळ इलेक्शन झाल्यास महायुतीला परत मेजॉरिटीमध्ये येणं अवघड आहे. परंतु जर मतं खा विरोधातली मतं वाटप झालं तर कदाचित कम्फर्टेबल ते जाऊ शकतील, बरोबरीत जाऊ शकतील.
तर सर, राहुल गांधी यांनी संसदेमध्ये जो जातीनिहाय जनगणना व्हावी हा जो प्रश्न विचारलेला आहे किंवा मुद्दा जो मांडलेला आहे त्याच्याकडे तुम्ही कसं पाहता?
खरं म्हणजे बजेट सेशन चालू होतं, बजेटवर चर्चा अपेक्षित होती. त्याच वेळेस विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी मागणी केली की सरकारने आश्वासन द्यावं, पुढची जनगणना ही जातीनिहाय होईल, म्हणजे प्रत्येक जातीचा उल्लेख त्या ठिकाणी होईल. आणि ही मागणी कमी अधिक प्रमाणात इंडिया आघाडीतील बहुतेक घटक पक्षाची आहे, त्याची तीव्रता कमी जास्त आहे. परंतु माझं मत जरा वेगळं आहे. त्याचं कारण असं की आपण जर जनगणनेचा विचार केला तर पहिली जनगणना अठराशे एकाहत्तर साली ब्रिटिशांनी केली, तेव्हा जातीचा उल्लेख नव्हता. दुसरी जनगणना अठराशे एक्क्याऐंशी झाली, त्यात जातीचा उल्लेख प्रथम झाला. तिथपासून प्रत्येक दहा वर्षाने म्हणजे एकोणीसशे एकतीस पर्यंत प्रत्येक जन जनगणनेमध्ये जातीचा उल्लेख होता. परंतु पुढच्या काळामध्ये ज्यावेळेस भारताचं स्वातंत्र्याची चळवळ मोठी झाली, अनेक लोकांना हिंदू धर्मातील जातीवाद आवडला नाही आणि त्यामुळे बरेच प्रश्न निर्माण होतात असं मान्य केलं. त्यातच एकोणीसशे पस्तीसला भारतरत्न डॉक्टर आंबेडकर बाबासाहेब आंबेडकर यांनी एक पुस्तक लिहिलं, ॲनिहिलेशन ऑफ कास्ट, जाती अंत. आणि त्या पुस्तकात त्यांनी भारतातले बहुसंख्य प्रश्न या जाती व्यवस्थेमुळे निर्माण झाले असं सिद्ध केलं. आणि त्यांनी असं म्हटलं त्या पुस्तकामध्ये, तर जाती अंत झाला राहणार नाही.
मी कदाचित हिंदू नाही.
आणि शेवटी न्यायालयात असतो, दुर्दैवाने त्यांना हिंदू धर्म सोडावा लागला. थोडक्यात असं की त्या काळामध्ये सगळं भारत देश, विशेषतः काँग्रेस नेते पंडित जवाहरलाल नेहरू, महात्मा गांधी हे भारावून गेले होते की जाती अंत झाला पाहिजे. म्हणूनच ब्रिटिश सरकारने हे सर्व भावनांचा भावनापासून बोध घेऊन एकोणीसशे एक्केचाळीसची जनगणना ही जाती विरहित केली. एकोणीसशे एकतीसची जाती आधारे केली, एकोणीसशे एक्केचाळीसमध्ये जातीचा उल्लेख नाहीये आणि तिथून पुढे कोणत्याही जनगणनेमध्ये जातीचा उल्लेख नाहीये. आज आपण जाती जनगणना का मागतो हा आपण इतिहास जाणून घेतला पाहिजे. कारण भारतीय नेत्यांनीच मागणी केली होती की जातीच्या आधारे जनगणना नसावी आणि ते सर्व काँग्रेसचे ज्येष्ठ नेते होते, ज्यांनी भारत देश घडवला अशा व्यक्तींची ही मागणी होती. आपण जर राज्यघटनेतील व्यवस्था पाहिली तर भारताच्या राज्यघटना ही एक आदर्श दस्तऐवज आहे आणि त्यामध्ये कुठेही जात आणि धर्म याचा उल्लेख नाहीये. किंबहुना खऱ्या अर्थाने आपण निधर्मी राष्ट्र व्हावं असं घटनाकारांचं म्हणणं घटनाकारांचं स्वप्न होतं आणि जातीचा उल्लेख किंवा धर्माचा उल्लेख राज्यघटनेमध्ये कुठेही केलेला नाही आहे. तर आपण जातीनिहाय जनगणना याची मागणी करून आपण उलट माघारी तर चाललो नाही ना, याचा विचार करायची गरज आहे. आणि आपल्याला जे जातीनिहाय जनगणना करण्यामागे काहींचे प्रामाणिक हेतू असतील, पण त्याला दुसरा पर्याय काय हे पण सांगितलं पाहिजे. परत आपण भारतातले जाती अंताकडे जाण्याऐवजी परत जातीचा जाती जातीतल्या भिंती वाढवण्यामध्ये आपण जर भाग घेतला तर मला वाटतं ते भारताचं दुर्दैव राहील. आणि या बाबतीत मला वाटतं की समाजशास्त्रज्ञ, समतावादी जे नेते आहेत, कार्यकर्ते आहेत, त्यांनी पण आवाज उठवला पाहिजे की जातीच्या आधारे जनगणना नको.
सर, आपण महाराष्ट्र राज्याच्या मागासवर्ग आयोगाचे सदस्य म्हणून काम केलेलं आहे, तर जातीनिहाय जनगणनेला पर्याय म्हणून आपलं मत काय?
खरं म्हणजे भारताचे खरे प्रश्न हे विषमतेचे आहे. आर्थिक विषमता मोठी आहे. मोठ्या प्रमाणात गेल्या पंच्याहत्तर वर्षात सामाजिक स्थळी, सामाजिक ठिकाणी जातीयवाद नाहीसा झाला आहे. अस्पृश्यता कोणीही सामाजिक ठिकाणी पाळत नाही. खरे खरा दोष जो आपल्या समाजात तो गरीब आणि श्रीमंत. अनेक राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय अहवाल असे दाखवून देतात की भारतामधली गरीब आणि श्रीमंती श्रीमंत यातली दरी दिवसेंदिवस वाढत आहे. विशेषतः गेल्या दहा वर्षामध्ये गरीब आणि श्रीमंत यातील दरी अधिकच वाढत आहे. आणि त्यानुसार खरं म्हणजे आपण हा दोन्हीमधला अंतर कसं कमी करता येईल यासाठी आपण आर्थिक उपाययोजना केली पाहिजे. दुसरं असं की शिक्षणामध्ये सुद्धा गरीब आणि श्रीमंत यांतली दर्जेदार शिक्षणाबद्दल दरी वाढत आहे. आमच्या काळामध्ये सर्वांनाच एक समान शिक्षण असायचं, सरकारी यंत्रणेत नसायचं. आता गरिबांना तितकंसं चांगलं शिक्षण उपलब्ध होत नाही पैशाअभावी आणि श्रीमंतांना बऱ्यापैकी शिक्षण मिळतं. ही सुद्धा एक मोठी दरी निर्माण होत आहे, त्यातून आर्थिक दरी सुद्धा वाढण्याची शक्यता आहे. तर मला वाटतं की आपल्या देशाने कॉन्सन्ट्रेशन विचार केलं पाहिजे की आर्थिक विषमता कशी कमी होईल आणि त्यासाठी आपल्याला प्रथम श्रीमंत व्हावं लागेल. आपले प्राईम मिनिस्टर नेहमी सांगतात नरेंद्र मोदीजी की भारत ही जगातली पाचवी आर्थिक महासत्ता आहे जी डी पीच्या आधारे. पण हे हे दुसरं सांगत नाही ही पाचवी आर्थिक महासत्ता काय आहे, कारण आपली लोकसंख्या सर्वात मोठी आहे. परंतु आपलं पर कॅपिटा इन्कम, दरडोई उत्पन्न आपण जगामध्ये एकशे बासष्ट नंबरवर आहोत. म्हणजे खरे आपण गरीबच आहोत. एक मो आणि एक मो सर्वात मोठा गरिबांचा समूह म्हणून आपण श्रीमंत होतो. हे ज हे टाळण्यासाठी आपल्याला प्रत्येक व्यक्तीचं दरडोई उत्पन्न कसं वाढेल यासाठी प्रयत्न केला पाहिजे. अगदी बांगलादेशमध्ये सुद्धा आपल्यापेक्षा दरडोई उत्पन्न म्हणजे पर कॅपिटा इन्कम जास्त आहे, तर आपल्याला त्यासाठी प्रयत्न केला पाहिजे. आणि महत्त्वाचं म्हणजे मला वाटतं की इंग्रजीत एका शब्दात सांगायचं तर we must become rich before we become old. याचा अर्थ की आत्ता भारत देशात तरुणांचा देश आहे, खूप मोठ्या प्रमाणात शिकलेले लोक आहेत, त्यांना अधिक दर्जेदार शिक्षण दिलं आणि तीस ॲव्हरेज वयाची म्हणजे तीस वर्षाची ॲव्हरेज आहे, जगामध्ये असं ॲडव्हान्टेज कोणालाच नाही.
तरुण असलेले इतका मोठा देश जगात कुठेच नाही. यांच्या सहाय्याने आपण जर विकास घडवून आणला तर मला वाटतं की आपण आपले सर्व प्रश्न सुटतील. आणि बिफोर बिकमिंग ओल्ड याचा अर्थ आणखी पंधरा वीस वर्षांनी कदाचित आपल्याकडे पेन्शनरची संख्या जास्त होईल, त्यावेळेस आपला आर्थिक वेग, आर्थिक वाढीचा वेग मंदावेल. पण आपल्या पुढील दहा ते पंधरा वर्ष आपला जी डी पी ग्रोथ हा साधारण दहा टक्क्याच्या पुढेच राहायला पाहिजे. आता तो सात टक्क्याच्या आसपास आहे. यावर प्रयत्न केले पाहिजे विरोधकांनी आणि राज्यकर्त्यांनी की जातीयचं भूत उकरून काढण्यात मला वाटतं काय अर्थ नाहीये.
सर, आपल्या घटनेनुसार आपण धर्मनिरपेक्ष आहोत, पण राजकारणात जात आणि धर्म हे प्रभावीपणे वापरलं जातं, तर तुम्ही याच्याकडे कसं पाहता?
खरं म्हणजे स्ट्रिक्ट सेन्समध्ये हे आपल्याला बेकायदेशीर आहे, असं करू नये. मूळ उद्दिष्टापासून आपण दूर जात आहोत. आपल्याला खरे खऱ्या अर्थाने घटनेच्या मूलभूत गाभ्याप्रमाणे कोणतेही दोन नागरिक किंवा कोणतेही दोन व्यक्ती ह्या जातीने किंवा धर्माने एकमेकात जोडल्या नसून त्या घटनेने एकमेकात जोडलेल्या आहेत. तर घटना हा मुख्य धाबा आहे, धागा आहे आणि घटनेत जाती उल्लेख नाही, धर्माचा उल्लेख नाही. तर मला वाटतं हा जे करताय सध्या हे शॉर्टकट आहेत पॉलिटिशियनचे, त्यांनी तात्पुरता गेन होतो, परंतु एकंदरीत देशाचं नुकसानच होत चाललं आहे. म्हणूनच आपल्याकडे स्वातंत्र्यानंतर जातीयता कमी होण्याऐवजी वाढतच आहे आणि धर्मामधलं अंतर सुद्धा वाढतच आहे. याला सध्याचे राजकारणी मोठ्या प्रमाणात कारणीभूत आहेत. आणि ते असं का करतात याचं कारण की त्यांच्याकडे पर्यायी असा सॉलिड असा आर्थिक कार्यक्रम नाही किंवा सामाजिक कार्यक्रम नाही, यासाठी मेहनत घ्यावी लागते. महात्मा गांधी, जवाहरलाल नेहरू यांनी जितकी मेहनत घेतली तशी यांची मेहनत घ्यायची इच्छा नाही. यांना शॉर्टकट पाहिजे, काहीतरी एक भावनिक मुद्दा घ्यायचा, त्याद्वारे सरकार विरुद्ध वातावरण पेटवायचं किंवा सरकारला विरोध विरोधही विरुद्ध वातावरण पेटवायचं. तेव्हा त्याप्रमाणे विरोधकांचा किंवा सरकारचा फायदा हा अशा चुकीच्या प्रश्नांना करण्याचा प्रयत्न केला जातो. ते अत्यंत चुकीचं आहे आणि देशाला हानिकारक आहे.
भारताचे माजी पंतप्रधान लाल बहादूर शास्त्री यांनी एक घोषणा केली होती की जय जवान जय किसान, म्हणजे शेतकरी हा जगाचा पोशिंदा आहे. पण सध्या जर भारतीय शेतकऱ्यावर आणि तसं पाहिलं तर स्पेशली महारा महाराष्ट्रीयन शेतकऱ्यावर जे आज वाताहातीचा जो प्रश्न निर्माण झालेला आहे, जी आर्थिक बाजू त्याची जी निष्ठत चाललेली आहे किंवा खचत चाललेली आहे, तर ती मजबूत करण्यासाठी शासनाने कोणती धोरणं अवलंबली पाहिजेत आणि आरक्षणाचा त्यांना कसा उपयोग होईल?
खरं म्हणजे लालबहादूर शास्त्रींनी जशी घोषणा केली होती तशीच आत्ताचे पंतप्रधान शेतकऱ्यांना अन्नदाता म्हणतात आणि शेतकऱ्याचं उत्पन्न मी डबल करेल असं त्यांनी एकोणीसशे दोन हजार चौदाला सांगितलं होतं.
हम्म. हम्म.
प्रत्यक्षात तसं झालं नाहीये. आणि ह्या शेतकऱ्यांचे आंदोलन एक वर्ष टिकलं एकूण दोन हजार एकोणीसला, त्यातच ज्या मागण्या होत्या त्या पुरेशा मान्य झालेल्या नाहीत. आणि दोन हजार चोवीसला भाजपाला जो मोठा फटका बसला ते दोन कारणं होते की शेतकरी वर्ग देशातनं पूर्ण विरोधात गेला, त्याचबरोबर तरुण विद्यार्थीसुद्धा, तरुण वर्ग जे बेकार आहेत ते विरोधात गेले, त्यामुळे मोठा राजकीय फटका भाजपला मिळाला. शेतकऱ्याबद्दल आपल्याला जर बोलायचं असेल तर मोदी सरकारने सुरुवातीपासूनच शेतकऱ्यांना वर्षाला सहा हजार रुपये योजना जाहीर केली आणि जसं का असं दाखवलं की आम्ही फार उपकार करतो, परंतु सहा हजार रक्कम आजच्या काळात खूप तुटपुंजी आहे. लोकांना पैसे नकोत, लोकांना त्यांच्या शेतमालाला भाव पाहिजे. आज परिस्थिती अशी आहे की मी रिटायरमेंट नंतर शेती करतो. शेतीमध्ये इनपुट लागतं, जे औषधं असतील, खते असतील, बी बियाणं असेल, यांचे भाव प्रचंड वाढलेत. लेबर ते एक तर मिळत नाही, मिळाला तर तो फार महाग असतो. अशा परिस्थितीमध्ये जर तुमचा जमा खर्च बसतच नाही, म्हणजे खर्च जास्त उत्पन्न कमी, पाच दहा टक्के शेतकरी सोडले, बाकी नव्वद टक्के शेतकरी हे अडचणीतच येतात, जेमतेम त्यांचं कसं तरी भागतं. तर मला वाटतं की शेतमालाच्या रास्त भाव मिळाले पाहिजेत आणि ते टिकाऊ असले पाहिजे, केवळ दोन तीन महिन्याकरता नाही. यासाठी राष्ट्रीय धोरण बदलण्याची गरज आहे. हे सरकारला करणं शक्य आहे, पण सरकार घाबरतं की त्यांना वाटतं यामुळं मध्यमवर्ग आपला विरोध जाईल. आता एक उदाहरण देतो की लोकसभा इलेक्शनच्या काळामध्ये कांद्याला दहा बारा रुपये भाव होता. आता ते म्हणले की वाढवून दिला नाही, बाहेरमध्ये दीडशेपर्यंत भाव होता, पण एक्सपोर्ट बंद केली. हे फारच न कळण्याजोगं धोरण होतं की बाहेर खूप भाव आहे, आपल्या देशात भाव नाही, माल पुरवठा भरपूर आहे, तरी आपण एक्सपोर्ट निर्यात बंद केली. आणि त्यामुळे शेतकऱ्यांना शेतकरी कांदा पिकवण्याची किंमतच बारा ते पंधरा रुपये असती, तर ती तोट्यात त्यांना कांदे विकायला लागले. आजच्या घडीला जर आपण कांदा पाहिला तर तीस पस्तीस आहे. मध्यमवर्ग नाराज आहे का? काहीच नाही, ते कुठे तक्रार नाही. जर लोकसभेच्या काळात तीस पस्तीस पर्यंत भाव जाऊ दिला असता तर कदाचित इतका मोठा फटका भाजपला बसला नसता. मला वाटतं हे सरकारमध्ये असं मूलगामी विचार करणारे जास्त जास्त मूलगामी विचार केला जात नाही आणि तात्पुरतं याला पैसे द्या, पंचवीस पंच्याऐंशी हजार कोटी लोकांना फुकट पाच वर्षात अन्नधान्य द्या, अशा ज्या स्लोगन्स असतात, म्हणजे ज्या लोकांना भूल टाकतील अशा स्लोगन करतात, त्यातनं फायदा काही होत नाही. राजकीय दृष्टीसुद्धा त्याचा अंतिमतः तोटाच होतो, हे आपण दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत पाहिलं.
तर मंडळी, अशा पद्धतीने आज आपण एका शिक्षण तज्ज्ञाबरोबर म्हणजेच कुलगुरू डॉक्टर निमसे सरांबरोबर अनेक विषयांवर चर्चा केली. सरांनी योग्य मार्गदर्शन केलं, काही बदल सुचवले आणि सध्याची वास्तव परिस्थिती आहे ती समजावून सांगितली. सर आज या ठिकाणी आले त्याबद्दल सरांचं मनपूर्वक धन्यवाद.
धन्यवाद.